महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्ष सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने महारक्तदान संकल्प या सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सांगली विधानसभा मतदारसंघात विविध ठिकाणी मंडलनिहाय रक्तदान शिबिरांचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमांची संकल्पना आणि नियोजन सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या उपक्रमाचा उद्देश म्हणजे रक्तदानाबाबत जनजागृती करणं, समाजात सकारात्मक भावना निर्माण करणं आणि गरजू रुग्णांना वेळेवर रक्त उपलब्ध करून देणं हे होय. सदर अ, शिबिरांमध्ये माळीमंगल कार्यालय कुपवाड इथं कुपवाड पूर्व मंडलच्या वतीनं कुपवाड शहराध्यक्ष कृष्णा राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली हे महारक्तदान शिबिर पार पडले.
ओके.
आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ म्हणजेच देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त अखंड महाराष्ट्र लोकसेवेचा उत्सव साजरा करत आहे. हा हा उत्सव हा ना जनतेच्या सेवेचा आणि रुग्णांच्या मदतीसाठी पूर्ण महाराष्ट्रभर रक्तदानाचा महासंकल्प करून महारक्तदान शिबिर हे प्रत्येक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आमच्या पक्षाच्या मंडल स्तरावर घेण्यात आलेलं आहे. आज कुपवाड मंडलामध्ये आमचे सहकारी कृष्णाजी राठोड मंडलाध्यक्ष यांनी एक असं उत्स्फूर्त असा रक्तदान शिबिर आयोजित केलं. या रक्तदान शिबिरात आमच्या भागातील नागरिक, पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला. याबद्दल मी आमचे सहकारी कृष्णा राठोड यांना अ, अभिनंदन करतो की अशा उत्स्फूर्त महासंकल्प रक्तदान शिबिरात त्यांचा आज एक मोलाचा वाटा लागला, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि पूर्ण महाराष्ट्रभर कोणतेही होर्डिंग्स न लावता, कोणताही डिजिटलवर खर्च न करता, कोणत्याही फटाकडे नाही, हार तुरे नाहीत, अशा सर्व गोष्टीला फाटा देऊन फक्त आणि फक्त रक्तदान शिबिर आयोजित करून आज एक जनतेला आणि अखंड महाराष्ट्राला एक नवा संदेश आमचे अ, देवाभाऊंनी दिलेला आहे.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री मान्य देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज महाराष्ट्रभर महारक्तदान शिबिर आयोजन केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज सांगली अ, विधानसभेमध्ये मान्य आमचे लाडके आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या नेतृत्वाखाली कुपवाड मंडलामध्ये वीरशैव माळी मंगल कार्यालय इथे आम्ही पण रक्तदानाचे शिबिर आयोजन केलेलं आहे. त्याच्यासाठी मला आमच्या मंडळामधील सर्व नगरसेवक, भाजपचे पदाधिकारी यांचं सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे. याच्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मान्य देवेंद्र फडणवीस साहेब यांना महाराष्ट्राची सेवा करण्यासाठी आई जगदंबा त्यांना उदंड आयुष्य देवो ही स- प्रार्थना करतो.